नमस्कार मित्रांनो, तर लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की सूर्या तुळजा कार्यक्रमासाठी निघालेले असतात. हे धनु आणि राजू तिथे बसलेले असतात. ते लोक बघतात. ते उगाच सूर्याला खेचण्यासाठी, मस्करी करण्यासाठी बोलतात की दादा आज आम्ही पार्टी करणार आहे. सूर्याला सुद्धा खरं वाटतं. त्यांच्यासमोर खूप मोठे मोठे टोप असतात. त्या टोपात ते दोघं आज शाळेच्या कार्यक्रमासाठी लागणारे जेवण बनवत असतात. तेव्हा सूर्या म्हणतो, कसली पार्टी, मला नाही सांगितलं. तेव्हा भागू म्हणते की अरे दादा, राजूला आज खूप मोठी ऑर्डर भेटली आहे, आता ती खूप मोठी आचारी झाली आहे, तिला शाळेतल्या जेवणाची ऑर्डर आली आहे. हे बघून सूर्या खूप खुश होतो. राजूला म्हणतो की राजू, चांगला चाललाय की गं तुझा बिझनेस, खूप मोठी आचार्य झाली, तुला खूप जण ओळखायला लागते. राजू म्हणतात की अरे दादा आली आहे, आम्ही येतोय मागणं, तू जा पुढे. म्हणून ते दोघंसुद्धा पुढे जातात. इकडे सगळेजण जेवणाची ऑर्डर पूर्ण करायच्या मागे लागलेले असतात. पूर्ण ऑर्डर झाल्यानंतर राजू काजूपुडाला घेऊन तिकडे जाणार असते. सगळ्या शाळेत जल्लोष चाललेला असतो. सगळेजण डॅडींच्या नावाचं कौतुक करत असतात. तुळजा शाळेला बघते, ती पण त्याच शाळेतून शिकलेली असते, त्यामुळे तिला खूप अभिमान वाटत असतो. सगळं झाल्यानंतर सगळ्या मुलांना तिथले शिक्षक शांत बसवतात आणि इंट्रोडक्शन चालू करतात. तेव्हा डॅडींचं खूप कौतुक करून त्यांना स्टेजवर बोलवतात. डॅडींच्या मागे मागे शत्रूसुद्धा येतो आणि त्या शेजारच्या खुर्चीवर बसतो. त्यांचं झाल्यानंतर तुळजाचं सुद्धा कौतुक करून त्याला बोलवतात. पण तेव्हा शत्रू तिथे असतो, तुळजाला बसायला जागा नसते. म्हणून तिथले माणूस म्हणतात की अहो शत्रूराव, तुम्ही आज खाली बसता का, ती शेजारची खुर्ची या मॅडमांची आहे, यांच्यासाठी प्रमुख पाहुण्यांसाठी ठेवलेली आहे. शत्रू म्हणतो की तुम्हाला काय बोलतंय कळतंय का? ते म्हणतात की हो, राग येऊन देऊ नका. डॅडी शत्रूला खुणवतात. शत्रू रागाने तुळजाकडे बघून खाली उतरतो. तुळजासुद्धा चांगला त्याला लुक देते आणि शेजारी जाऊन बसते. ते झाल्यानंतर सगळेजण आपले डॅडींचं भाषण ऐकण्यासाठी उत्सुक असतात. शिक्षक शिक्षक अनाऊन्समेंट करतात, डॅडी दोन शब्द बोलावेत म्हणून डॅडी समोर येतात. डॅडी समोर आल्यानंतर स्वतःचंच कौतुक चालू करतात की आज माझ्या मुलीला ओळखतात. आम्ही की किंग मेकर नसलो तरी क्वीन मेकर आहे बरं का. आम्ही आमच्या मुलीला शिकवली, चांगली डॉक्टर बनवली, स्वतःच्या पायावर उभी केली. आम्ही कोणाचं सुद्धा वाईट बघत नाही, सगळ्यांच्या मागे आम्ही उभे आहोत. त्यामुळे तुम्हाला काहीच करायची गरज नाही, आमच्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकता. त्यांचं असं भाषण ऐकून तुळजाला पटत नसतं तरीसुद्धा ती शांत बसते. ते झाल्यानंतर तुळजाला बोलवतात. तुळजा गेल्यानंतर मात्र डॅडींची खोड मोडण्यासाठी म्हणते की हो, डॅडींनी मला चांगलं शिकवलं, पण त्याहून मला सासर चांगलं मिळालं. ते माझ्या कलेचा, माझ्या शिक्षणाचा मान ठेवतात. मला कुठलीच बंधनं नाही आहेत, मला बाहेर जाण्यासाठी बंधन नाही आहे, मला नोकरी करण्यासाठी बंधन नाही आहे. नाहीतर आजकालची लोक मुलींना शिकवतात, लग्न करून झाल्यानंतर त्यांना घरकाम करायला लावतात, बाहेर नोकरी करायला पाठवत नाहीत. डॅडींना कळतं की आपण भाषणात बोललेलो असतो की आम्ही सुद्धा आमच्या सुनेला चांगलं शिक्षण दिलं आहे, शिक्षिका आहे, आम्ही शाळा सोडू नका म्हणत होतो. हे स पण त्यांनी सोडली हे त्यांच्या लक्षात येतं. डॅडी तुळजाकडे रागाने बघत असतात, पण तुळजाचं सडेतोड उत्तर ऐकून डॅडींची चांगलीच रागाची फनफन करत असते. तुळजासुद्धा तिचं भाषण देऊन बसते. समारंभ उरकल्यानंतर राजू काजूपुड्या तिकडे जेवणाचे मोठमोठे टोप घेऊन पोहोचलेले असतात. तेव्हा काजूपुड्या म्हणतात की राजू आम्ही जातो म्हणून ते तिथून निघतात. तेव्हा राजू म्हणते की अरे थांबा ना थोडा वेळ. ते म्हणतात नाही नाही, आम्हाला जाऊन दुकानात बघितलं पाहिजे, नाही तर महिनाअखेरीस हिशोबाला आल्यावर तूच आम्हाला ओरडशील की एवढा फायदा कमी कसा झाला, दादा आमच्या उरावर बसेल, आम्ही जातो. राजूला सुद्धा पटतं, ती त्यांना जाते. परत राजूला काही काम येतं म्हणून ती तिकडून निघून जाते. सगळा समारंभ झालेला असतो. तुळजाचा ऑटोग्राफ घेण्यासाठी काही मुली आलेले असतात. हे डॅडी बघतात, डॅडींना अजिबात आवडत नाही, ते पण शांत बसलेले असतात. झाल्यानंतर शत्रू आणि छत्री मागे मागे येऊन बघतात की टोपापाशी कोणीच नाही. तेव्हा छत्रीला म्हणतात की मैदान साफ आहे, आता आपल्याला काम करायची तयारी केली पाहिजे, तू फक्त लक्ष ठेव म्हणून छत्रीला लक्ष ठेवायला लावतात. शत्रू जेवणात काहीतरी मिसळतो, ते मिसळून तो सूर्याला चांगलाच कामाला लावणार असतो. तो मिसळल्यानंतर तो म्हणतो की आत्ता झालं ना काम पूर्ण, आता होणार हिशोब बरोबर. असं म्हटल्यानंतर तो मिसळलेला तिथून निघून जातो. राजू मात्र तिथे पोहोचवायचं म्हणून थांबलेली असते. इकडे तुळजा सगळी मुलं गेल्यानंतर एकटी असते. तेव्हा डॅडी तिथे येतात. डॅडी म्हणतात की वा वा, आमची कन्या रत्नाची खूप तारीफ चालली येते. तेव्हा तुळजा म्हणते की हो डॅडी, आहेच मी कौतुकासारखी, माझ्या नवऱ्याने नाही मला घरात बसवलं. डॅडी म्हणतात की पण तुमचा जो नंदीबैल आहे ना तो आयुष्यभर आमचा देवच राहणार, तुम्ही काहीही केलं तरी. तरीसुद्धा तुळजा म्हणते की तुम्ही काहीही करा, तुमचा हा खोटा महाल जळायला जास्त वेळ लागणार नाही. माझा शब्द आहे तुम्हाला की तुमचं सगळा चेहरा सूर्यासमोर मी उघडा पाडेन आणि तोच एक दिवस तुमची गावातून धिंड काढेल. देव मानणाऱ्याने तुम्हाला कधी डोक्यावरून उतरवून खाली टाकेल हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही. डॅडी म्हणतात की आम्हाला असली क स्वीकारायला लय आवडतात, खूप आवडतात. म्हणजे आम्हाला बाहेरच्यांची तर आम्ही स्वीकारतो, आम्ही अजिबात पुढे मागं बघत नाही, पण आमच्या जर वाकड्यात गेलं तर आम्ही घरातल्यांना सुद्धा सोडत नाही. तू लक्षात ठेव, आधी मंगळसूत्रावर लक्ष दे. तुळजा म्हणते की डॅडी माझं सुद्धा तुम्हाला ओपन चॅलेंज आहे, माझं नावसुद्धा जर तुमचा चेहरा उघडा पाडला नाही तर सूर्या तुळजा सूर्यकांत जगताप नाही, लक्षात ठेवा. डॅडींना सुद्धा हिनं खुल्लं आव्हान दिलेलं असतं. तेवढ्यात सूर्या तिथे येतो. सूर्या हात जोडून डॅडींसमोर म्हणतो की डॅडी आज जो पण मान भेटतो तो तुमच्यामुळे भेटतोय. तुळजा हे ऐकत असते. डॅडी म्हणतो की अहो असं काय बोलताय जावई बापू, जे आहे आमचं ते तुमचंच आहे, तुम्ही फक्त पुढे जा असं म्हणून ते त्यांना सांगत असतात. तुळजा डॅडींकडे रागाने बघत असते. इथेच लाखात एक आमचा दादाचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.